एवढं मला माहिती आहे याच्या पुढे मला माहिती नाही त्यांना वेगळी ट्रीटमेंट दिली जाते ते बघा या बाबतीत काही मी काहीही उत्तर देणार नाही आणि कृपा करून मला याबाबतचे प्रश्न विचारू नका मी स्पष्टपणानं सांगितलंय की स्वर्गीय संतोष देशमुखांचे जे हत्यारे आहेत ज्यांनी निर्गुण हत्या केली आहे त्यांना फास्ट ट्रॅकच्या कोर्टामध्ये ही केस लढवून तात्काळ फाशी द्यावी ता त्याच्यामुळं मला असं कुठेही वाटत नाही या बाबतीमध्ये कुणी काय म्हणावं कुणी काय म्हणावं हा विषय वेगळा आहे पण आता नमस्कार आपण पाहत आहात एबीबी समोर आपण ज्यावेळेस होतो आपण ज्या क्षेत्रात काम करतो देवानी आपल्याला जी आज्ञा दिलेली आहे की आपल्या हातून लोकांची सेवा घडव तर ती सेवा यशस्वी लोकांची घडव गरीबातल्या गरीब माणसाची सेवा आपल्या हातून धरावी हीच माता टिकून आम्ही जे काही मागितलंय ते मात्र की पंचवीस वर्षापूर्वी आदरणीय पित्तलबाबांनी मला या ठिकाणी आदेश दिला की पुण्यतिथीची जी महत्वाची मानाची पूजा ती या ठिकाणी माझ्या हस्ते होणार त्यावेळेसपासून आज पंचवीसावं वर्ष मी नियमित या ठिकाणी या पूजेला पुण्यतिथीच्या आदल्या दिवशी मुक्कामी या घरावर आली आज अतिशय व्यवस्थित अतिशय चांगली पूजा आज पुण्यतिथीची या ठिकाणी झाली आणि आत्ता ती पूजा करून मी आता पुढे हीच खरी ऊर्जा आहे हीच प्रेरणा आहे हीच पुढे समाजात राजकारणामध्ये लोकांची सेवा करण्यासाठी जी ताकद आहे ती घेऊन पुढे निघाल पुढच्या वर्षी पन्नासावा पुण्यतिथी सोहळा आहे महाराजांची चर्चा झाली आणि कशा पद्धतीने हा सोळा सोहळा नाही महाराजांनी आणखी पूर्ण याबाबतची चर्चा केली नाही ती सुद्धा आणखी पुढच्या वर्षीची पन्नासाव्या पुण्यतिथीच्या कार्यक्रमाच्या तयारीचे नियोजनाच्या बाबतीमध्ये ते विचार करत आहेत आम्हालाही काही बाबतीमध्ये विचार करायला सांगितलंय आणि ते नियोजनही फार मोठात काय मी दोन वर्ष कृषी मंत्री असताना दोन वेळेस ही विमा योजना एक रुपयाची या राज्यात आणली एक वर्षात मी ज्या वेळेस राज्याचे केंद्राचे आणि शेतकऱ्यांचे पैसे सुद्धा सरकारने भरले आणि एक रुपयाच फक्त शेतकऱ्यांचा गेला त्यावेळेस आठ हजार कोटी रुपये हा प्रीमियम राज्य आणि केंद्र आणि शेतकऱ्याचा हिस्सा म्हणून सरकारने भरला तर आठ हजार नऊशे कोटी रुपये मी शेतकऱ्यांना वाटप केले आणि एका वेळेला तीन हजार कोटी म्हणजे अर्धच रब्बीचं सीझन मला एक रुपयाच्या विम्याचा मिळाला होता कारण दीड वर्ष पीक कृषी मंत्री होते अकरा हजार कोटी रुपये आपण एक रुपयाच्या पीक विम्यातून शेतकऱ्यांना दिले आता त्यावेळेस ह्या कंपन्या काही शेतकऱ्यांना जाणीवपूर्वक अडचणीत आणण्यासाठी प्रयत्न करत असताना मीच माननीय आयुक्तांना एक पत्र दिलं होतं की जर अशा पद्धतीच्या पीक विमा कंपन्या अडचणीत आणत असतील तर जसं काही राज्य पीक विमा कंपनीच्या या योजनेच्या बाहेर गेलेत मग गुजरात असलेल्या अनेक असतील तसं वेगळा पर्याय शेतकऱ्यांना विम्याऐवजी वेगळा पर्याय देता येऊ शकतो का तर आयुक्तांच्या त्यावेळेसच्या कृषी आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली एक वेगळ्या पर्यायाचा विचार होऊ शकतो का यावर अभ्यास करून त्यांनी अहवाल द्यावा एवढं मला माहिती याच्या पुढे मला माहिती नाही त्यांना वेगळी ट्रीटमेंट दिली जाते ते बघा या बाबतीत मी काहीही उत्तर देणार नाही आणि कृपा करून मला याबाबतचे प्रश्न विचारू नका मी स्पष्टपणानं सांगितलंय की स्वर्गीय तात्काळ फाशी आहे त्याच्यामुळं मला असं कुठेही वाटत नाही या बाबतीमध्ये कुणी काय म्हणावं कुणी काय म्हणावं हा विषय वेगळा आहे उत्तर देणार नाही आणि कृपा करून या मुझे। मुझे। मला याबाबतचे प्रश्न विचारू नका मी स्पष्टपणानं सांगितलं आहे की स्वर्गीय संतोष देशमुखांचे जे हत्यारे आहेत ज्यांनी निर्गुण हत्या केली आहे त्यांना फास्ट ट्रॅकच्या कोर्टामध्ये ही केस लढवून तात्काळ फाशी द्यावी त्याच्यामुळं मला असं कुठही वाटत नाही या बाबतीमध्ये कुणी काय म्हणावं कुणी काय म्हणावं हा विषय वेगळा आहे पण आता न्यूज व्हॅल्यू करायची आहे तुम्हाला पण बातमी पाहिजे तुम्हाला पण टी आर पी पाहिजे त्याच्याशिवाय ॲड मिळत नाहीत ॲडला रेट चांगला मिळत नाही तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना माझं म्हणणं असं आहे की पोलीस अतिशय व्यवस्थित बरं एक स्तरावर नाही तीन स्तरावर सत्य हीच आमची ओळख आपण पाहत आहात एबीबी न्यूज मराठी